श्रोते हो, श्री गुरुदेव दत्त. आज आपण नवनाथांचा जन्म कसा झाला आणि कशासाठी झाला हे आपण पाहणार आहोत. नवनाथांपैकी मागच्या भागामध्ये आपण श्री मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला आणि कशासाठी झाला हे पाहिलं आहे. तर आता नवनाथांपैकी दुसरे नाथ श्री गोरक्षनाथ यांचा जन्म कसा झाला आणि कशासाठी झाला हे आपण पाहणार आहोत. सर्वात आधी आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. नवनाथांचा जन्म हा ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या लिखितातून झालेला आहे. म्हणजे नवनाथ म्हणजे हे नऊ नारायण आहेत. तर त्यातीलच दुसरे नाथ म्हणजे गोरक्षनाथ हे श्रीहरी नारायणाचे अवतार आहेत. गोरक्षनाथांचा जन्म हा गौरक्षेपासून झालेला आहे. आता गौरक्षेपासून कसा झाला आहे हे आपण पाहणार आहोत. गोरक्षनाथाचा जन्म होण्यापूर्वी श्री मच्छिंद्रनाथाने दत्त महाराजांना आशीर्वाद घेऊन आपली यात्रा सुरू केली होती. त्या यात्रेमध्ये ते अनेक गावोगावी भिक्षा मागत होते. त्यावेळेस त्यांची भेट अशा एका गावामध्ये अशा कुटुंबाशी झाली की ते खूप दिवसापासून पुत्रप्राप्तीसाठी श्री महादेवांची भक्ती करत होते. महादेवांची भक्ती करत असताना त्यांना अनेक वर्षापासून पुत्र नव्हता. कालांतराने योगायोगाने श्री मच्छिंद्रनाथ त्या घरी भिक्षेसाठी आले. भिक्षेसाठी आल्याच्या नंतरनं त्यांनी माते भिक्षा वाढ असे म्हटल्यानंतरनं त्या मातेने भिक्षापात्रामध्ये भिक्षा दिली आणि मच्छिंद्रनाथांचा आशीर्वाद घे घेतला. मच्छिंद्रनाथांचा आशीर्वाद घेतला असता मच्छिंद्रनाथ म्हणाले, माग, तुला काय आशीर्वाद हवा आहे ती माग. मग ती स्त्री अक्षरशः रडायला लागली आणि म्हणाली, हे योगी, मला देवाच्या कृपेने सर्वस्व आहे, पण मला संतान नाही. मग मी देवाचं एवढं नामस्मरण करते, पण मला पुत्रप्राप्ती नाही झाली आणखीन. माझ्या वटीमध्ये तू पुत्रप्राप्तीसाठी दे. मग त्यानंतर श्री मच्छिंद्रनाथ आपल्या झोळीमधून भस्म काढतात आणि त्या मातेला देतात आणि त्या मातेला सांगतात की तू हे भस्म प्राशन कर आणि तुला एक असा तेजस्वी पुत्र प्राप्त होईल. तो पुत्र ज्यावेळेस बारा वर्षाचा होईल त्यावेळेस मी परत येईल आणि त्या पुत्राला दीक्षा देईल. आणि तिथून ते निघून गेले. त्यानंतरनं त्या मातेचे दोन मन होते, एक खाऊ की नको खाऊ. ती एक दुविधा मनस्थितीमध्ये होती आणि तिला भीतीही वाटायची आणि आनंदही व्हायचा.
की बाबा मला पुत्र होणार आहे, हा आनंद व्हायचा. पण मी जर ही रक्षा भक्षण केली तर भलतंच काही झालं तर मी काय करू, असाही तिच्या मनामध्ये एक, आपल्या मनामध्ये दोन दोन मन असतात, एक करू की एक न करू. मग तशा पद्धतीनेच त्या स्त्रीच्या मनामध्ये सुद्धा दोन मन होते आणि एक मन सांगायचं भस्म प्राशन कर आणि दुसरं मन सांगायचं की तू हे भस्म खाऊ नकोस. मग काही दिवस उलटले, तिच्या पतीनेही तिला विचारलं की तू भस्म खाल्लं का? मग त्यानंतर तिने सांगितलं की बाबा नाही, अजून नाही, खाईल. आणि नंतर न काही दिवसांनी तिच्या मैत्रिणी आल्या, शेजारी पाजारी यायला लागले. काही जण सांगायले की बाबा तो योगी कोण, कसा, काय, कुठून आला, काहीच माहीत नाही. जर त्यांनी जर भलतंच काही केलं, असे योगी आपल्याला कुत्रं मांजर करतात आणि सोबत घेऊन जातात, मग तू कशाला खातेस, अशा पद्धतीने तिला सांगण्यात येऊ लागलं व ती एका दुविधा मनस्थितीमध्ये अडकली होती. तिला काय करावं हे सुचत नव्हतं. मग काही दिवसांनी तिने निश्चय केला की आपण हे भस्म खायचं नाही, ह्याला उकिरड्यात नेऊन टाकायचं. मग गावाबाहेर गौरक्षाचा एक ढिगल होता. मग तिने ते भस्म त्या गौरक्षाच्या ढिगालामध्ये फेकून दिलं आणि तिथून निघून गेली. पण ते खूप अस्वस्थ राहायला लागली. नंतरनं तिच्या पतीला ही गोष्ट कळाली. मग त्यांनी स्वतःला दंड द्यायचं ठरवलं आणि देवापाशी अनुष्ठानासाठी बसले. मग सर्वच चिंता करू लागले. काही जण म्हणू लागले की तू असं करायला नको होतं, त्यांचा कोप होईल, ती श्राप देतील, असं अनेक भानगडी बोलायला लागले. त्यानंतरनं खूप वर्षांचा काळ उलटला. काळ उलटल्याच्या नंतरनं श्री मच्छिंद्रनाथ परत त्या घरी आले. परत त्याच मातेला भिक्षेसाठी बोलवले. भिक्षेसाठी बोलवल्याच्या नंतरनं त्या मातेने भिक्षा वाढली आणि श्री मच्छिंद्रनाथ तिला म्हणले, माते कुठे आहे पुत्र, त्याला मला बघायचंय, मी खूप व्याकुळ झालो आहे, मला त्याला बघायचंय आणि त्याला दीक्षा द्यायची आहे. पण ती माता काहीच बोलत नव्हती आणि फक्त रडायला लागली. रग रडायला लागल्याच्या नंतरनं श्री मच्छिंद्रनाथाने तिला विचारलं की माते तुला काय झालं, तू का रडतेस? श्री मच्छिंद्रनाथ म्हणाले, हे योगी, माझ्याकडून खूप मोठे पातक झाले, मी पापी आहे, मी खूप पापी आहे, मला क्षमा करा. मग मच्छिंद्रनाथ म्हणाले, काय झालं मला सांग. मला तुमच्या भस्मावर विश्वास नव्हता म्हणून मी ते भस्म गौरक्षामध्ये फेकून दिले आणि मोठे पाप करून बसले, मला क्षमा करा, मला माफ करा, अशी म्हणून ती व्याकुळ व्हायला लागली. त्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणाले, असो, ते तुझ्या नशिबात नव्हतं त्यामुळे हे झालं आहे. तू जर विश्वास ठेवून जर ही गोष्ट केली असती तर आज तुझ्या अंगणामध्ये तेजस्वी बालक खेळत असला असता. आता जाऊ दे, झालेली घटना सोडून दे आणि मला ती दा जागा दाखव जिथं तू ती भस्म फेकली होतीस. मग ती माता आपल्या पतीसह व गावकऱ्यासह त्या गौरक्षाच्या ढिगाऱ्याकडे श्री मच्छिंद्रनाथाला घेऊन गेली. त्यानंतरनं त्या गोरक्षाच्या ढिगाऱ्यापाशी गेल्याच्या नंतरनं श्री मच्छिंद्रनाथाने त्या ढिगाऱ्याला आपल्या कमंडलूमधील पाणी काढून मंत्रोपचार करून त्या ढिगाऱ्यावर शिंपडलं. त्या शिंपडताच त्याच्यातनं एक असं तेजस्वी बालक बाहेर आलं. तेजस्वी बालक बाहेर आल्याच्या नंतरनं सर्व गाव आश्चर्यचकित होत होतं आणि ते दाम्पत्यही खूप आश्चर्यचकित होत होतं. मग ते अक्षरशः दोघंही पती पत्नी व्याकुळ होऊन रडत होते आणि त्या बालकाचं तेज पाहून संपूर्ण गावही रडत होतं. तशा अशा प्रकारे गोरक्षनाथाचा जन्म झाला व श्री मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला घेऊन आपल्या आपल्या पुढील यात्रेस निघून गेले व श्री गोरक्षनाथाची दीक्षा घेण्याची वाट पाहू लागले. आणि दीक्षा देण्याच्या आधी गोरक्षनाथाच्या अनेक परीक्षा झाल्या. त्यामध्ये सर्वात मोठी परीक्षा म्हणजे गुरु शिष्याचं नातं. तर एके दिवशी श्री मच्छिंद्रनाथाने ठरवलं की गोरक्षा, आज तू भिक्षा घेऊन ये, मला चमचमीत खाण्याची ओढ लागली आहे, मला आज काहीतरी चांगले खूप पदार्थ खायची इच्छा झालेली आहे, तर तू आज भिक्षेमध्ये चांगले चांगले पदार्थ घेऊन ये. मग तशा पद्धतीने गोरक्षनाथ त्या गावामध्ये गेले आणि भिक्षा मागू लागले. पण ज्या बी ज्याही घरी जातील त्या घरी आमच्या इथं तर काही शिजलंच नाही, आमच्या इथं काही तयारच केलं नाही, आज गावामध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्वांना जेवणासाठी निमंत्रित केलेलं आहे. मग प्रत्येक गा घरापाशी गेल्याच्या नंतर गोरक्षाला निराशा भेटू लागली. मग त्यांनी ठरवलं की बाबा जिथं कार्यक्रम आहे, ज्या घरी भंडारा आहे त्याच घरी आपण जावं. मग तो त्या घराच्या दिशेने गेला. घराच्या दिशेने गेल्याच्या नंतरनं तिथे त्याला चमचमीत पदार्थ भिक्षेमध्ये देण्यात आले. एक ताटामध्ये खीर, पुरी, भात, कुरडया, वडे अशा पद्धतीचं ते भोज पंचपक्वान होते आणि ते घेऊन तो आपल्या जंगलाच्या दिशेने आला. आल्याच्या नंतरनं श्री मच्छिंद्रनाथांना त्यांनी जेवण दिलं. जेवण मच्छिंद्रनाथ जेवण करू करत असताना गोरक्षनाथांनी विचारलं की हे गुरुवर, तुम्हाला हे जेवण भोजन कसं वाटलं? मग त्यानंतरनं मच्छिंद्रनाथांनी सांगितलं की मला हे जेवण खूपच आवडलं आणि त्यातील सर्वात जास्त मला हे वडे खूप आवडले. हे वडे जर मला आणखीन दोन मिळाले असते तर मी तृप्त झालो असतो. मग गुरु गुरुची इच्छा पूर्ण करणं हे शिष्याचं कर्तव्य आहे. हे गुरु आणि शिष्याच्या नात्यामधील प्रमुख आहे. मग त्या त्याच याने गोरक्षनाथ म्हणाले की मी अजून काही वडे घेऊन येऊ का? मच्छिंद्रनाथ म्हणाले, नको, तुला त्रास कशाला. मग गोरक्षनाथ म्हणाले, मी जातो, तसं नाही, मला काही त्रास होणार नाही. माझ्या गुरु जर संतुष्ट नसतील तर मग काय अर्थ आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी आणखीन दोन तीन वडे घेऊन येतोच. मग तो परत त्याच घरी गावामध्ये आला आणि त्या घरी भिक्षा मागण्यासाठी परत गेला. त्यानंतर ना तिथलची माता म्हणाली, अरे तू तर आत्ताच भिक्षा घेऊन गेला आहे, भरभरून ताट मी तुला दिलं आहे, मग तू परत परत कशाला आला आहे? मग तो म्हणाला, माझ्या गुरुला तुमचे वडे खूप आवडले आहे आणि त्यांची ते वडे अजून खायची इच्छा आहे, म्हणून मला तुम्ही दोन तीन वडे द्या. तर ती माता म्हणाली, कशाचे काही पण ढोंग करतो, नाटक करतो, तुलाच ते वडे घेऊन जायचे आहेत डबल, त्यामुळे मी तुला वडे देणार नाही. असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथ म्हणाले, नाही, मी खोटं बोलत नाही, मी माझ्या गुरुसाठी दोन तीन वडे द्या मला, त्यांना विनवणी करत होता. आणि तितक्यात मग ती म्हणली, बरं खरं तू तुझ्या गुरुसाठी काहीही करू शकतो, मी तुला वडे देईल, पण तू तुझ्या गुरुसाठी काय करू शकतो? गोरक्ष म्हणाला की तुम्ही सांगाल ते मी करायला तयार आहे, पण मला माझ्या गुरुसाठी वडे द्या. मग मातेने सांगितले, तुझा डोळा काढून मला दे, मग मी तुला दोन तीन वडे देईल. गोरक्षनाथाने कसलाही विचार न करता आपल्या हाताने आपला डोळा बाहेर काढला आणि त्या मातेच्या दिशेने दिला. हात पुढे केल्याच्या नंतर न ती माता अचंबित झाली आणि म्हणाली, अरे हे काय केलंस तू, खरंच मग माझ्याकडनं चुकलं. माफी मागायला लागली, रडायला लागली. त्यानंतर न तिने परत त्याच्या गोरक्षनाथाच्या डोळ्याला पट्टी बांधली, ते रक्त श्रावण होत होत असलेलं थांबवलं. गोरक्षनाथाने तिच्याकडनं ताट घेतलं, तिने गोरक्षनाथाला परत एक ताट दिलं, त्याच्यामध्ये पूर्ण पंचपक्वान वाढलेले होते. आणि मग ते प पूर्ण पंचपक्वान घेऊन श्री गोरक्षनाथ जंगलाच्या दिशेने आपल्या गुरुकडे निघाले. गुरुकडे आल्याच्या नंतरनं त्यांनी ते ताट दिलं आणि बाजूला थांबले. गुरुने ताट खाण्याच्या आधी गोरक्षाला बघितलं. गोरक्षाला बघितल्याच्या नंतरनं मच्छिंद्रनाथाला तर हे आधीच ज्ञात होतं की हे होणार आहे म्हणून, पण म्हणाले, अरे तुझ्या डोळ्याला कसली पट्टी आहे, हा कपडा कशाचा बांधला आहेस? ते म्हणाला, काही नाही गुरुवर्य, तुम्ही आधी जेवण करून घ्या, मग मी तुम्हाला सांगतो काय झालं तर. ते म्हणाले, नाही नाही, आधी तू सांग काय झालं आहे. मग मच्छिंद्रनाथ म्हणाले की आधी तू सांग कशा पद्धतीने तू काय झालं आहे आणि काय केलं आहेस, मग मी जेवण करेन. मग गोरक्षनाथांनी ती पट्टी काढली आणि दाखवलं, माझा डोळा मी काढलेला आहे. मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू का डोळा काढला आहे? गोरक्षनाथ म्हणाले, त्या महिलेने मला महिलेने मला डोळा काढण्याचे सांगितले, मगच मी तुला वडे देईल असे अट घातली. मग मी वडे घेण्यासाठी माझा डोळा तिला दिला, पण ती व्याकुळ झाली आणि रडायला लागली. तिला क्षमा केली आणि वडे घेऊन इकडं निघून आलो. तीही तिच्यावर क्रोधित होऊ नका. आणि तिला तशा पद्धतीने गोरक्षनाथाचे दोन दोन परीक्षामध्ये ते पास झाले. आणि पहिली म्हणजे गुरु शिष्याचं नातं, गुरुसाठी काय क करू शकतो ते, आणि इतरांनी आपल्याला त्रासही दिला तर आपण त्यांना क्षमा कशी करावी हे तशा पद्धतीने गोरक्षनाथाचा डोळा परत मच्छिंद्रनाथाने व्यवस्थित केला आणि गोरक्षनाथाला गुरुदीक्षा दिली व पुढील कार्य सुरू झाले. गुरुदेव दत्त.